नमस्कार मित्रांनो, हा माझा 18वा व्हिडिओ. तर चला सुरुवात करूया आणि बघूया काय ते. डिप्रेशन घालवण्यासाठी धावणे हा औषधा इतका प्रभावी उपाय ठरू शकतो. बघूया काय. नियमित धावण्याचा व्यायाम केल्याने नैराश्य म्हणजे डिप्रेशन नष्ट होते. नैराश्यावर धावणे हा औषधा इतकाच प्रभावी उपाय असल्याचे आम्स्टरडॅम येथील VJ विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. या शास्त्रज्ञांनी 141 वैफल्यग्रस्त रुग्णांचा अभ्यास करून हा निष्कर्ष काढला आहे. यावेळी 45 लोकांना नैराश्यविरोधी औषधं देण्यात आली, तर 96 लोकांना 16 आठवडे धावण्याचा व्यायाम करण्याचा सल्ला देण्यात आला. शेवटी दोन्ही गटातील 44% लोकांना नैराश्यापासून आराम झाला, तर धावणाऱ्या लोकांचा लठ्ठपणा कमी झाला, हृदय सुधारले आणि शरीर सुदृढ बनले. या संदर्भात प्राध्यापक ब्रँड पेनिनक्स म्हणाले की ज्या लोकांनी दररोज काही मिनिटे धावण्याचा व्यायाम केला त्यांचे नैराश्य 16 आठवड्यानंतर औषध घेणाऱ्या लोकांइतके कमी झाले. म्हणजे फक्त धावण्याने. या अभ्यासात 2/3 कोटी मुलांचाही समावेश आहे. समावेश होता. त्यातून असा निष्कर्ष निघाला की वयाच्या 14व्या वर्षापासून मानसिक विकार सुरू होतात. नैराश्य असलेल्या रुग्णांना सतत दुःखी राहणे, कामात मन न लागणे, झोप कमी किंवा जास्त येणे, थकवा जाणवणे, मनाची एकाग्रता साधण्यास अडथळा येणे, सतत मनात मृत्यूचे किंवा आत्महत्या करण्याचा विचार येणे या अतिशय गंभीर मानसिक अवस्था आहेत. काय? या अतिशय गंभीर मानसिक अवस्था आहेत. यालाच नैराश्य म्हणतात. मन उदास राहते. यावर धावणे हा सर्वोत्तम उपाय आहे. त्यामुळे हॅपी हार्मोन्स तयार होतात. यामुळे हॅपी हार्मोन्स शरीरामध्ये तयार होतात. नकारात्मक विचार दूर होतात. नकारात्मक विचार दूर होतात. चांगली झोप लागते व मेंदूला आराम मिळतो. वाढलेले वजन कमी होते. व्यक्तिमत्व आकर्षक होते. जगात नैराश्य असलेल्या रुग्णांची संख्या 28 कोटी आहे. त्यात 14 वर्षाच्या आतील 2 कोटी 3 लाख मुलांचा समावेश आहे.
तर असे हे डिप्रेशन घालवण्यासाठी धावण्याचा औषधाइतका प्रभावी उपाय होऊ शकतो म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आणि ह्याच्यापासून काहीतरी फायदा घ्यावा असं मला वाटतं. चला तर आजचा व्हिडिओ संपला. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार.